गोविंद उत्सवासाठी न्यायालयाने, हायकोर्टाने तसंच शासनाने वारंवार जे बाल गोविंद आहेत त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी ज्या काही उपाययोजना करण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे काढली होती. दोन हजार सोळामध्ये जी अधिसूचना निघाली होती त्याच्यामध्ये स्पष्टपणे त्यांना सांगितलं होतं की कशा प्रकारे तुमची सुरक्षा पाहिजे, त्यांना असणारा बेल्ट, त्यांच्या डोक्यावर असणारा हेल्मेट, त्यांना असणाऱ्या प्रत्येक गोष्टीची बारकाईने दखल घेतली होती. परंतु आज जर आपण बघू शकता की या वर्षीच्या गोविंदामध्ये काही गोविंद बालकं ही शिबिर म्हणजे जेव्हा ते लोक प्रॅक्टिस करत होते त्या शिबिरादरम्यान पण काही पडलेली आहेत. काही ठिकाणी तर एक गोविंदा मृत्यू झालेला आहे. आणि अशा वेळेला आज आपण बघता सगळीकडे गोविंदा उत्सव साजरा आहे, अगदी मोठ्या प्रमाणात आयोजक आहेत आणि यावेळेला त्या ज्या गोविंदा बालकांची जी आहेत आपण काळजी घेताना कुठे दिसून येत नाही. कारण अठरा वर्षाखालील गोविंदा हे घेणं म्हणजे त्यांनी सांगितलंच होतं कोर्टाने, पण तरी देखील आपण छोटी छोटी मुलं जी बघतोय, लहान बालकं जी बघतोय, गोविंदा जी बघतोय ते अतिशय पूर्ण अधिसूचनेच्या विरोधाचं उल्लंघन दिसत आहे. आणि अशा प्रकारे त्या बालकांचे जीव किंवा त्या गोविंदांचे जीव धोक्यात येताना आपण दिसत आहे. कारण आपण कार्यक्रम होतो, उत्सव साजरा होतो आणि नंतर त्या गोविंदांकडे कोणीही पाठ करून बघत नाही. हे आपल्याला कळत असून सुद्धा आपण कधी घेणार? आपण न्यायालयाची जी अंमलबजावणी आहे, जी आर जो आहे शासनाचा, त्या अंमलबजावणीचा आपण पाठपुरावा करणार का? त्याबाबतच्या सगळ्या सुविधा संरक्षणाचा आपण काळजी घेणार का? हा आता प्रश्न निर्माण होणार आहे. कारण हा प्रश्न ऐरणीवर येते आहे. कारण बालक आणि गोविंदा यांना अत्यंत दुर्गा दुर्घटना होत आहेत आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की जेव्हा एखादा गोविंदा मृत्यू होतो तेव्हा अतिशय जीवाला लागतं. कारण आयोजक मात्र त्यांच्या उत्साहापोटी हे सगळं साजरा करतात. ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ह्या गोविंदा आणि या उत्सवाचं कुठेतरी एक चांगलं हायकोर्टाच्या मार्गदर्शन तत्व जे आहे त्याचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे.